LagnanantarHoilachPrem या आजच्या एपिसोडमध्ये खूप मोठा धक्का बसणार आहे. तर यामध्ये असं दाखवलेलं आहे, जीवा आपला नंदिनीला डिनरला घेऊन गेलेला असतो आणि त्याच वेळेमध्ये पार्थसुद्धा काव्याला लाँग ड्राईव्हला घेऊन गेलेला असतो. तेव्हासुद्धा तोसुद्धा एका ठिकाणी बसून छान बोलत असतात ती लोकं. तेव्हाच नंदिनीसुद्धा म्हणते की जीवा, मला तुम्ही प्लीज डिवॉर्स देऊन टाका. आणि त्याच वेळेत पार्थसुद्धा म्हणतो की काव्या, तुम्ही मला प्लीज डिवॉर्स देऊन टाका, नाहीतर मी तुमच्या प्रेमात पडेन आणि हे असं प्रेमात पडलं की तुम्हाला माझ्यासाठी रोज खिचडी करायला किंवा मला येऊन भेटायला वेळ भेटणार नाही. त्यापेक्षा हे जे तुम्ही करायचं ठरवलं आहे ते थांबवा आणि ते जर असंच चालू ठेवलं की मी तुमच्या प्रेमात पडेल, असं स्पष्टपणे पार्थ आपला काव्याला सांगतो. आणि जेव्हा जीवा आपला डिनरसाठी गेलेला असतो, स्वीटमध्ये तू काय खाणार आहेस तुझ्या आवडीचं, तुला काय हवं आहे असं विचारताच नंदिनीला, नंदिनी म्हणते मला डिवॉर्स हवा आहे, प्लीज जीवा मला डिवॉर्स द्या. आता हे दोघं डिवॉर्स घेऊन एकमेकांशी लग्न करतील का? पार्थ आणि नंदिनी एकमेकांशी लग्न करतील का? तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा मला.